ख्वाडा बबन नंतर राष्ट्रीय पुरस्कार विजेते bhaurao karhade यांचा नवा मराठी सिनेमा, कालिंदी पृथ्वीराज अशी नवी कोरी जोडी. टीडीएम म्हणजे काय, टीडीएम म्हणजे काय अशी जोरदार हवा आणि गाण्यांना मिलियन्स ऑफ व्ह्यूज. या सगळ्यानंतर खरंच टीडीएम सिनेमा पाहण्याजोगा आहे, तो पाहावा की नाही यासाठीच हा व्हिडिओ.
पण मी धंदा एकच नंबर करणार. जब जिंदगी झंड होती है तो पूना बंबई याद आती है.
Now is TDM.
TDM म्हणजे?
पहिलं कारण म्हणजेच हा सिनेमा जोरदार हवा करत होता. सो गेले बरेच दिवस सिनेमा नेमका काय आहे, टीडीएम म्हणजे काय असे प्रश्न सगळीकडे होते. हा सिनेमा खरं तर सुरू होतो त्या गावातून. एक ग्रामीण कथा आहे, ही तर तुम्हाला कळली असेलच, ट्रेलर तुम्ही पाहिला असेलच. तर गावात एक सुरू असलेली अगदी पॅरलल लव्ह स्टोरी आहे आणि त्यासोबतच एक स्वप्न आहे. एक छोट्या गावातील एक युवक पाहतो स्वप्न, बाबू याला ट्रॅक्टर घ्यायचा आहे आणि त्यामुळे त्याची जी धडपड आहे ती सुरू असते. त्या सोबतीला त्याची एक हलकी फुलकी छानशी रोमॅन्टिक कथा सुद्धा सुरू आहे. त्यामुळे या गावात घडणाऱ्या अनेक गोष्टी जेव्हा एकत्र येतात, याची जी स्वप्न असतात ती एकत्र येतात आणि त्या जोडीला प्रेम होतं, तिथून सुरू होतो टीडीएमचा प्रवास. तर का पाहावा टीडीएम, त्याची 5 कारणं मी तुम्हाला सांगणार आहे. कारण नंबर 1, सिनेमाचं कास्टिंग. अर्थात सिनेमाचं कास्टिंग जे मुख्य आहे म्हणजे पृथ्वीराज आणि कालिंदी, म्हणजे बाबू आणि त्याची जी गर्लफ्रेंड आहे, म्हणजे जी पुढे जाऊन गर्लफ्रेंड होते ती, या दोघांचं कास्टिंग इतकं छान आणि साधं सोपं आहे ना की तीच बघण्यात खूप मजा आहे. त्या व्यतिरिक्त त्यांच्या जोडीला बरेच छोटे मोठे रोल्स आहेत आणि त्या सगळ्यांनी अगदी छोट्यात छोटा रोल पासून मुख्य रोलपर्यंत सगळ्यांनी उत्तम काम केलंय. त्यामुळे कास्टिंग इतकं फिट बसलंय की सिनेमासाठी ते एकदम पूरक आहे. कालिंदी आणि पृथ्वीराज या दोघांचाही पहिला सिनेमा असून सुद्धा त्या दोघांनी इतकं गोड काम केलंय, इतकं छान काम केलंय, की इतकं प्युअर काम केलंय की ते आपल्यापर्यंत अगदी सहज पोचतं. त्यामुळे पहिलं कारण आहे कास्टिंग. कारण नंबर 2 ही आहे सिनेमाची कथा. अर्थातच सिनेमाची कथा ही ग्रामीण आहे, पण ती सुद्धा सिनेमाच्या जमेची बाजू ठरते. म्हणजे सिनेमाची कथा ग्रामीण गोष्टींना अगदी बांधून राहते, त्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यापर्यंत अगदी छान पोचवतात. अगदी छोट्या छोट्या सीन्समधून ते आपल्याला भावते आणि आपल्यापर्यंत उत्तम पद्धतीने पोचते.
सिनेमाची कथा अशी फार नाविन्यपूर्ण आहे असं सुद्धा नाही, पण फार रटाळ सुद्धा नाहीये. ती ना बॅलन्स साधणारी आहे. म्हणजे ग्रामीण आहे, त्याच्यात लव्ह स्टोरी आहे, त्याच्यात स्वप्न आहेत, त्याच्यात इमोशन्स आहेत, दुःख आहे, सगळं सगळं आहे. त्यामुळे जेव्हा ती एकत्र अशी येते ना, त्याचा जो काही आउटकम असतो ना, तो आपल्यापर्यंत उत्तम पद्धतीने पोचतो. त्यामुळे कथा ही नक्कीच एक पॉइंट बनतो. त्यामुळे दुसरं कारण होतं कथा. कारण नंबर 3 म्हणजे थर्ड रिझन आहे सिनेमाचं दिग्दर्शन, अर्थात bhaurao karhade. आता हे नाव काय आपल्यासाठी नवीन नाहीये. राष्ट्रीय पुरस्कार विजेते आहेत, त्यांनी बबन केलाय, ख्वाडा केलाय आणि त्यांची जी किमया आहे ती त्यांच्या कामातून अगदी सहज पोचते. या सिनेमाचं सुद्धा दिग्दर्शन उत्तम झालेलं आहे. बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टीतून असेल किंवा बऱ्याच मोठ्या सीनमधून अगदी सहज गोष्टी पोचवणं किंवा ग्रामीण गोष्टींची आपल्या मातीशी जी त्यांची एक काय म्हणतात, त्यांची जी एक पकड आहे किंवा त्यांचा जो एक लळा आहे, त्यांची ती आत्मीयता आहे ना, ती अगदी सहज दिसते. आणि त्यामुळे हा मातीतला सिनेमा आहे त्या भाऊराव कऱ्हाडेंच्या दिग्दर्शनमधून अगदी सहज सिद्ध होतो. त्यामुळे भाऊराव कऱ्हाडे यांचं दिग्दर्शन सुद्धा उत्तम झालंय. त्यामुळे कारण नंबर 3 दिग्दर्शन. कारण नंबर 4 आहे सिनेमाची गाणी. हो, सिनेमाचं म्युझिक अगदी छान झालंय. म्हणजे तुम्ही गाणी ऐकली असेलच, मिलियन्स व्ह्यूज मिळाले आहेत त्याला. पण सिनेमात जेव्हा तुम्ही ती पाहता, म्हणजे सिनेमाच्या कथेत जेव्हा ती येतात तेव्हा ती अजून अंगावर येतात. खास करून जेव्हा त्या बाबूचं म्हणजे पृथ्वीराजच्या बहिणीचं लग्न दाखवलंय आणि नंदेश उमप यांनी गायलेलं बकुळा हे जे गाणं आहे हे इतकं सुंदर आहे की तुम्ही ते पाहताना तुमचे डोळे जर पाणावले नाही तर मी काही हरते. सो अशा पद्धतीने ते चित्रीकरण सुद्धा सुंदर झालंय, ते म्युझिक सुद्धा सुंदर झालंय आणि ते आपल्यापर्यंत पोचलं सुद्धा छान आहे. ती सारखी सारखी म्हणावीशी वाटतात आणि सिनेमात ती ज्या ठिकाणी येतात ना ती म्हणजे क्या बात. त्यामुळे चौथं रिझन होतं सिनेमाचं संगीत, त्यातली गाणी. रिझन नंबर 5 म्हणजे पाचवं रिझन आहे सिनेमाचा ओव्हरऑल इम्पॅक्ट, म्हणजे सिनेमाचा प्रभाव. तर सिनेमाचा प्रभाव खरंच खूप वेळ आपल्यासोबत राहतो. हे फार कमी सिनेमांबद्दल घडतं, कारण काय अनेकदा आपण सिनेमे पाहतो, मनोरंजन होतं आणि मग घरी निघून जातो आणि सिनेमा विसरतो. पण हा सिनेमा तुमच्यासोबत राहतो. अगदी पहिल्या फ्रेमपासून शेवटच्या फ्रेममधले इमोशन्स तुमच्यासोबत राहतात. म्हणजे त्या त्या घडीला तुम्ही हसता, तुम्हाला मजा येते, तुम्ही रडता, तुम्ही त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होता. त्यामुळे ना सिनेमा तुमच्या सर्वांगीण गोष्टीपर्यंत पोहोचतो. म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट, प्रत्येक इमोशन तुमच्यापर्यंत पोहोचतं. मी स्वतः सुद्धा अनेक ठिकाणी रडले, त्यामुळे सिनेमा आपल्यापर्यंत पोहोचला आहे अगदी सहज पद्धतीने आपल्याला कळतं. त्यामुळे कारण नंबर 5 आहे सिनेमाचा प्रभाव, जो आपण घेऊन घरी जातो, त्याच्याबद्दल विचार करत राहतो. तो बाबू आपल्यासोबत असतो, ती नीली आहे तीही आपल्यासोबत असते, त्या बाबूचे बाबा, बहीण हे सगळे कुठे ना कुठे ना आपल्यासोबत घरी पोहोचतात. त्यामुळे सिनेमाचा प्रभाव हे आहे कारण नंबर 5. सो येस, TDM पाहण्याची 5 कारणं म्हणजे 5 reasons to watch TDM मी तुम्हाला सांगितलंय. कारण नंबर 1, त्याचं कास्टिंग खूप उत्तम झालेलं आहे. कारण नंबर 2, सिनेमाची कथा खूप छान आहे, आपल्यापर्यंत छान पद्धतीने पोहोचते. कारण नंबर 3 आहे अर्थातच bhaurao karhade यांचं दिग्दर्शन. कारण नंबर 4 आहे सिनेमांची गाणी, त्याचं म्युझिक जे अतिशय सुंदर झालेलं आहे. आणि कारण नंबर 5 सिनेमाचा प्रभाव जो आपल्यासोबत खूप वेळ राहतो. त्यामुळे सिनेमा चांगला झालाय, काम चांगलं झालंय, प्रत्येकाने चोख काम केलेलं आहे. त्यामुळे या सिनेमाला म्हणजेच TDMला मी देतेय 3.5 स्टार्स. आणि हो, प्रश्न असेलच तुम्हाला की TDM म्हणजे काय, तर त्यासाठी सिनेमा पाहावा लागणार आहे आणि तो नक्कीच पाहण्याजोगा आहे. TDM म्हणजे काय आणि TDM का महत्त्वाचं आहे हे सिनेमा पाहिल्यावर नक्कीच कळेल. सो येस, तुम्ही सिनेमा पहा, तो पाहिल्यावर तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कळवा आणि हो, हा रिव्ह्यू कसा वाटला ते सुद्धा कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडींसाठी लोकमत फिल्मी पाहताय ना, पाहत राहा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर सुद्धा करा. धन्यवाद.